तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा आता झालेला आहे पावसाळा चालू आणि ज्या सीझनेबल भाज्या आहेत तर त्या रानात भेटून जातात. तर बघा आज तुम्हाला आज आवाजसुद्धा वेगळा वाटत असेल तर तब्येत जरा बरोबर नाही आहे त्यामुळे. पण आज मी जाणार आहे रानात जी भाजी काढायला. तर तुम्ही खाल्ली असेल किंवा नाही, जर खाल्ली असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर बघा अशा रानातल्या ज्या भाज्या आहेत तर त्या अशाच आणायला जात असते किंवा कशा असतात त्या कशा ओळखायच्या हे व्हिडिओ कंटिन्यू बघा, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे आणि त्याची recipe कशी करायची हे पण. तर बघा ह्या ज्या रानातल्या भाज्या आहेत तर त्या आयुर्वेदिक किंवा औषधी म्हणूयात आपण या पद्धतीच्याच असतात आणि त्यावर कुठल्याही प्रकारची जी फवारणी असते तर ती फवारणी अजिबात नसते किंवा केमिकलसुद्धा नसतात. कुठे आहे ग कुकू? कुठे आहे बघ.
त्याचं चढून बघ कुक का.
शी नको चल, ते कोणाला दाखव. हा चढून नाही. हा तुला कुठे जायचंय ग? काय ग? ऐ मी काय म्हणते, कुठे जायचंय तुला? बघतो तो आरा जाई तो सरळ वडगावला जाती का? ऐक हा ऐक जाती का? का नको? ते नाही फुल. आणि ते अगं त्या कडू झाडाच्या पांढरी फुलं त्यांना म्हणते किती छान आहे वाव. आणि वाकात आहे. इथं कोण राहते का ग? का शेळ्या बांधाय? परत गवत झाले पर इकडं आता. तू हा शूज आम्हाला माहिती आहेत बोलले तुझे शूज. चला इकडून इकड. तर बघा घरापासून जवळ होतं म्हणून मी माऊला सुद्धा घेऊन जाणार होते किंवा कौस्तुभला पण. तर हे जे आहे तर हा आहे आमचा चांडोलीचा जो ढुम्या डोंगर तर तो आहे, तिथे आम्ही जाणार होतो. तर इथे बघा बरेचसे जण फिरायला येतात, बऱ्याचशा जणांना माहीतसुद्धा असेल हा डोंगर. तर खालून रस्त्यापासून निघाल्यानंतर आम्ही आता निघालो होतो ढळाणीवरती. तर बघा ढळाने मोबाईल धरता येत नाही, मी आता डायरेक्ट वरती गेले की वरचे व्हिडिओ जे आहेत तर ते तुम्हाला दाखवेन. पडशील वर, ह्या इथून चढता येईल ना का?
जा दीदी घे तुला.
तिला नाही हात लावून देत बघ, गेली बाई. काय दिसतंय? हा हा नाही जायचा, पाय सुजलाय ना.
आता सगळं दिसायला लागलं.
मगाशी नव्हतं तुला दिसत का? आताशी दिसायला लागले.
तो डोंगर बघ किती मोठा आहे.
कुठे चालली ग? पडली येडे.
पहिलं पोचलं तुमचं पहिलं.
हा, तू पहिला.
संध्याकाळी पार गप झोपण आज.
दीदी, तू पहिली पोचली ना? पहिली पोचवते. हा, पोचवली. दीदीच्या मागे चल ना. हे इकडून खालून चल दादा, दीदीक लागायला.
तर बघा अशा पद्धतीने माऊला जे आहे तर ते घेऊन, तर तिला बघा उचलून घेतलं होतं, तर तिला उचलून नाही तर तिला स्वतःला चालायचं होतं. हा तिचा खूप मोठा हट्ट होता. तर त्यामुळं बघा फायनली आता आम्ही थांबलेलो होतो निम्म्या रस्त्यात. तर इथे बसून पोरांना पाणी पाजलं होतं, कारण खालून वरती यायचं म्हटलं की चढ आहे, खूप असा दम लागतो,
पाहुणे ये इकडं, बस झालं.
मला दे.
सवय नाही त्यामुळे खूप दम लागत होतं. तर तिची पण मस्ती चालू होती इथं बघा. तर इथं झाला होता पाणी प्यायचा टाईम. तर पाणी पिऊन झाल्यानंतर आम्ही पुन्हा निघालो होतो आणि वरती गेल्यानंतर अशी तर बघा इकडे पण नॉर्मली काय झालं आहे, खूप असा पाऊस नाही आहे, तर पाऊस नाही त्याच्यामुळं तर भाजीसुद्धा जास्त उगवली नाही. आणि हा जो सीझन आहे तर हाच सीझन भाजीचा असतो आणि जी भाजी उगवली तर तिला पाणी नाही किंवा जास्त असं ओलं पण नाही खाली, तर त्यामुळे काय झाले ती भाजी जी आहे तर ती निबार झाली किंवा मग अशी निबारलेली आहे.
तेवढ्याच भागात उगवते का?
तर बघा इथे तुम्हाला दिसते तर ती कडू कोळू आहे. तर ही कोळू घेत नाही, ज्या कोळूची पाने अशी कांद्याच्या पातीसारखी आपण म्हणतो ना अशी सरळच्या सरळ राहतात. ही कडू जी कोळू राहते तर तिचे पाने असे टोकदार राहतात किंवा दुमडून असे टोकदार सरळ वरती जातात, अशी पसरलेली नसते ती, सरळच्या सरळ वर जाते. तर तशी ती भाजी आहे, तर ती भाजी पण तुम्ही ओळखायला शिका. तर इथे बघा आता तुम्ही शिरशीचं झाड बघितलं किंवा नाही, तुम्हाला माहिती आहे की नाही ते माहीत नाही. तर इथे बघा मला सुद्धा माहीत नव्हतं, तर माझी मम्मी होती माझ्यासोबत, माझ्या मम्मीने मला दाखवलेलं. इथे आहे शिरशीचं झाड. तर बघा इथे जो वेल दिसतोय तुम्हाला टणटणीच्या काडीवरती, तर तो आहे शिरशीचा वेल. तर बघा ह्या वेलाला जी फुलं येतात तर ती फुलं खाल्ली जातात किंवा त्या फुलांची भाजी केली जाते. तर तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही नक्की ओळखायला शिका. मी तुम्हाला आता परत एकदा जो शिरशीचं झाड आहे किंवा शिरशीचा जो वेल आहे तर तो दाखवणार आहे. तर इथे बघा तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे आता तो आपल्याला दिसत आहे. तर बघा अशा पद्धतीचे तो जर तुम्हाला कुठं झाड दिसलं किंवा ते जर तुम्ही कुठं बघितलं तर ओळखायला नक्की शिका. तुमच्या मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट जरी काढून ठेवला तरी काही हरकत नाही. तर तो सगळा डोंगर वरती चढून आल्यानंतर अशा प्रकारचा जो सपाट भाग आहे तर तो वरती आहे. तर इथे बघा ह्या डोंगरावरती एक छोटंसं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या इथं आपण ओपन जिम जे बोलतो तर तशी ओपन जिम आहे तिथे. तर बघा हा जो परिसर आहे तर हा सगळा आहे राजगुरुनगर, म्हणजेच की आपला खेड तालुका. 12 तालुके तेव्हा एकदा एक खेड तालुका ज्याप्रमाणे बोलतात तर तो तसाच आहे. तर त्याचा जो वेव्ज आहे तर तो खूप छान होता आणि आता पावसाळ्याचे दिवस होते आणि ऊन पण जास्त काही नव्हतं आणि सगळं ढगाळ वातावरण होतं. तर अशा वातावरणात फिरायची जी मज्जा आहे तर ती खूप छान येते आणि खूप येते. आणि ह्या सीझनेबल भाज्या तुम्ही कधी खात नसाल तर नक्की खाऊन बघा. तर बघा ह्या भाज्या ज्या आहेत तर त्या केमिकलयुक्त असतात, ती त्यांना अजिबात कोणतंही केमिकल नसतं किंवा कोणतं खत नसतं किंवा कोणतं काहीच त्यांना पाणी वगैरे काही, जेवढं पावसाळी येईल तेवढंच. तर इथे बघा जी झाडं आहेत तर ती झाडं लावलेली आहेत ह्या डोंगरावरती माणसांनी. बरेचसे जे वृक्षारोपण वगैरे करतात तर ते बरेचसे पर्यटक म्हणूयात किंवा वृक्षप्रेमी जे आहेत तर ते येत असतात आणि ते करत असतात. तर इथे बघा ही आहे ओपन जिम. तर आमचा कौस्तुभ लगेच गेलेला आहे तिथे आणि ही बारकी पण दादा जे करण तेच तिला पण करायचं असतं म्हणून ती त्याच्या मागेच पळत असते. तर हा वेव्ज बघायला खूप छान वाटलं होतं आणि आम्ही गेलो होतो 3-4 वाजता, त्याच्यामुळे वातावरण पण इतकं रिलॅक्स होतं आणि गर्दी वगैरे पण काहीच नव्हती, एकदम शांतता होती. तर तुम्ही जर इथे जवळ कुठे राहत असाल तर एकदा नक्की इथे जाऊन या, खूप छान आणि प्रसन्नसुद्धा वाटतं आणि बसण्यासाठी सुद्धा खूप भारी स्पेस वगैरे आहे. तर बघा ही जी भाजी आहे तर ती आणलेली आहे आपण आता घरी. तर घरी आणल्यानंतर बघा ह्या अशा पद्धतीने आपल्याला ती भाजी आहे तर ती सुट्टी करून घ्यायची आहे. तर ती का, तर बघा पावसाचे जे थेंब असतात तर त्या पावसाच्या थेंबांनी हे असे जे कचरा वगैरे असतो तर त्या भाजीमध्ये जातो आणि ती कट करताना असं आरबरीत किंवा चरबरीत जी आपण म्हणतो तर तसं ते लागतं आणि भाजीमध्ये सुद्धा जाण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ती भाजी अशी सुट्टी करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे तुम्ही कोळूच्या भाजीची जी पानं आहे तर ती बघू शकता की कशा पद्धतीचे असतात ती पानं किंवा कशी ओळखायची यासाठी. तर बघा घरी आणल्यानंतर एक जो खोड असतं किंवा ठोंब जे असतं तर ते अशा पद्धतीने सुट्ट करायचं आहे आपल्याला आणि आपण ते घेणार आहोत आता सुरीने कापून. तर इथे बघा ही भाजी तुम्ही विळ्याने सुद्धा कापू शकता, काय हरकत नाही. तर हे जो खालचा भाग आहे तर मी तो दिलेला आहे टाकून आता. तर अशा पद्धतीने बघा ही जी भाजी आहे सगळी आपण घरी आणलेली तर मी कट करून घेणार आहे. तर बघा नॉर्मली काय झालं ह्यावेळेस पाऊस पण कमी आहे किंवा अजून पडलाच नाही आहे भरपूर असा पाऊस, तर त्यामुळे काय झालेलं आहे भाजी ही थोडी सापडली होती, काहीतरी 1-1.5 मूठ इतकीच भाजी असेल, इतकीच भाजी सापडलेली. तर म्हटलं तुमच्यासोबत त्याची recipe शेअर करावा, जर तुम्हाला कुठं सापडली बाजारात वगैरे जरी विकायला आली तरी ही भाजी नक्की घेऊन या. ह्या ज्या सीझनेबल भाज्या आहेत तर त्या वर्षातून एकदाच येतात.
तुम्ही जर कधी खाल्ली नसेल तर नक्की खाऊन बघा. ही भाजी सेम आपली जी कांद्याची पात आहे तर त्याच पद्धतीने लागते किंवा तशीच करायची. तुम्ही यामध्ये हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळ तीसुद्धा टाकू शकता. मी तर डाळ वगैरे काय टाकलेली नाही आहे. मी साधी सोपी पटकन झटपट होईना या पद्धतीची भाजी आहे तर ती केलेली आहे. तर बघा आता बऱ्यापैकी माझी जी भाजी होती तर ती सगळी कापून झालेली आहे आणि कापून झाल्यानंतर अशा पद्धतीने मी घेतलेली आहे ताटात. तर बघा आता ताटात घेतल्यानंतर आपल्याला जी भाजी आहे तर ती स्वच्छ अशी 1-2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर बघा रानातले जे किडे वगैरे असतात तर ते भाज्यांवरती बसतात किंवा मग मी तुम्हाला व्हिडिओ भाजी कट करतानाच दाखवलं की त्यामध्ये जी माती असते तर ती माती निघून जावी यासाठी आपल्याला ती जी भाजी आहे तर ती स्वच्छ अशी 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे की जेणेकरून त्याचे जे मातकट आहे तर ते निघलं जाईल आणि भाजी खाताना कचकच लागणार नाही यासाठी. तर बघा मी आता त्यामध्ये ती भाजी तशीच अशी चोळून ठेवून 2 मिनिट भिजून देणार आहे. तोपर्यंत आपण तव्यात ही भाजी करणार आहोत. तर ह्या भाजीसाठी आपल्याला फक्त लसूण, मिरची आणि मीठ तर हे तीनच आपण जे घटक आहेत तर ते टाकणार आहोत त्यामध्ये. तर बघा आता मी तुम्हाला इथे दाखवते भाजी धुतल्यानंतर खाली किती मातकट जे आहे तर ते ताटात बघा खाली जमा झालेलं आहे. आपण जरी ती भाजी झटकून जरी निवडली किंवा कापली तरी अशा पद्धतीचे जे मातकटपणा जो आहे तर तो तसाच त्या भाजीला बऱ्यापैकी राहिलेला असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर वॉश करून घेतली किंवा धुवून घेतली तर त्याचे जे कचकच आहे तर ती अजिबात लागत नाही. तर इथे बघा मी आता तव्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण जो आहे तर तो टेचून घातलेला आहे. तर बघा तुम्ही किती तिखट खाता तितपत तुम्ही त्या हिरव्या मिरच्या टाकू शकता. आपण मेथीची भाजी जशी करतो तशी केली तरी काय हरकत नाही. तुम्ही मिरची आणि लसूण हे जरी मिक्सरला वाटून घेतलं किंवा थोडंसं आरबट किंवा आपण ज्याप्रमाणे ठेचा करतो त्याप्रमाणे जरी तुम्ही आलं आणि लसूण ठेचून त्यामध्ये टाकलं तरी भाजीची टेस्ट आहे तर ती टेस्ट खूप छान प्रकारे लागते. आणि मीठ तर काय आपण चवीनुसारच प्रत्येकाचा भाजीला किती मीठ लागेल किंवा भाजी किती आहे त्याच्यावर पण ती पण डिपेंड राहतं. तर चवीनुसार टाकायचं आहे मीठ. तर बघा आता आपण त्यावरती टाकणार आहोत ती भाजी. तर अशा पद्धतीने आपण तव्यामध्ये ती भाजी करून घेणार आहोत. तर बघा भाजी जर कोवळी असेल तर ती लगेच शिजली जाते आणि जरी एवढीसुद्धा कोवळी नसेल, थोडीशी निबार व्हायला लागली असेल तर त्यामध्ये पाणी न ओतता आपण ज्याप्रमाणे मेथीची भाजी करतो की झाकण ठेवून त्या पद्धतीने आपल्याला ही जी भाजी आहे तर ही भाजी करून घ्यायची आहे. तर बघा आता सगळी जी भाजी आहे तर मी ते तव्यात काढून घेतलेली आहे, एकदा आता टाकलेली आहे तव्यात. आणि आपण एकदा काय करणार आहोत, एकदा हलवून घेणार आहोत ती भाजी आणि त्यानंतर ठेवणार आहोत झाकण. तर बघा झाकण ठेवून आपण ही भाजी 5 ते 8 मिनिट शिजवून घेणार आहोत.
तर ह्या भाजीच्या वेळेस तुम्ही आमच्या गावाकडे तर ही भाजी असं करतात, लसूण आणि मिरची जे आहे तर ते लसूण मिरची आणि मीठ हे जे आहे तर ते पाटेवरती वाटायचं, ही धुतलेली भाजी घ्यायची, त्याला चोळायचं आणि तसंच कढईत ठेवायचं आणि भाजी शिजल्यानंतर किंवा भाजी शिजत आल्यानंतर वरून तेल ओतायचं. अशी जरी केली तरी खूप छान लागते, गावाकडची चव ही वेगळीच राहते. तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ती भाजी करू शकता, काय हरकत नाही. आणि अशा पद्धतीने केली तरी अशी पण छानच लागते. तर बघा आपण भाजीत मीठ टाकलं होतं त्यामुळे भाजीला जे पाणी आहे किंवा शिजण्यासाठी जो अर्क लागतो तर तो पाणी सुटलेला आहे भाजीला. आता ती भाजी छानपैकी आपण शिजवून घेतलेली आहे. तर बघा अशी आधीमध्ये हलवत राहायची आहे ती भाजी आणि झाकण ठेवून आपल्याला छान प्रकारे जे आहे तर ती घ्यायची आहे शिजवून. तर बघा आता मी त्यामध्ये भाजी आता परत एकदा आपण त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला छान प्रकारे अशी शिजवून घ्यायची आहे. तर ती भाजी अशी छान शिजली. आपल्याला आता नॉर्मली बायकांना तर सवयच असते की भाजी शिजली किंवा नाही ते कशी ओळखायची. तर ही भाजी जी आहे तर ते आपण कांद्याची पात ज्याप्रमाणे शिजते तर त्याप्रमाणे आपण ओळखू शकतो की शिजली किंवा नाही. तर बघा झाकण ठेवून एकदा मी परत वाफ काढून घेतलेली आहे 2-3 मिनिटांसाठी. आता वाफ काढून बऱ्यापैकी त्यातलं जे पाणी आहे तर ते पाणी आटलेलं आहे किंवा संपलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत तो शेंगदाण्याचा कूट. तर इथे बघा तुम्ही शेंगदाण्याचा जो कूट आहे तर तो जाडसर किंवा बारीक तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतो तर त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. पण शक्यतो इथे जरा जाडसर जर कूट असेल तर भाजी खायलासुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही शक्यतो यामध्ये जरा जाडसर जो आपला शेंगदाण्याचा कूट असतो तर तोच घाला, तोच छान लागतो. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनल नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. सो चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.